आज आपण ज्या पृथ्वीवर उभे आहोत ती एकेकाळी आग होती, वायू होती आणि कदाचित जीवासाठी शत्रूही होती. ना हवा, ना पाणी, ना जीवन, तरीही याच ग्रहावर संपूर्ण जीवनसृष्टी जन्माला आली. प्रश्न असा आहे की पृथ्वीचा उगम नेमका झाला कसा? हा केवळ योगायोग होता की विज्ञानाने आखलेली अचूक प्रक्रिया? चला, एक कटिंग सोबत पृथ्वीच्या जन्मापासून ते आतापर्यंतचा प्रवास उलगडूया. पृथ्वीचा उगम समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पृथ्वीपासून नाही तर संपूर्ण सौर मालिकेपासून सुरुवात करावी लागेल. आजपासून सुमारे चार अब्ज सहाशे कोटी वर्षांपूर्वी अवकाशात एक प्रचंड ढग पसरलेला होता. हा ढग होता धूळ, वायू, हायड्रोजन, हेलियम आणि उष्णतेने भरलेला. याला म्हणतात सौर निहारिका. या निहारिकेच्या मध्यभागी गुरुत्वाकर्षण वाढू लागलं, कण एकमेकांकडे ओढले गेले, दाब वाढला, उष्णता वाढली आणि याच प्रक्रियेत सूर्याचा जन्म झाला. सूर्य तयार झाल्यानंतर त्याच्या भोवती उरलेले कण वेगाने फिरू लागले. याच कणांच्या धडका एकमेकांशी झाल्या, एकत्र आले, फुटले, पुन्हा जोडले गेले. हजारो लाखो वर्षांच्या या सततच्या टकरीतून लहान ग्रहकण तयार झाले. यांनाच म्हणतात प्लॅनेटेसिमल्स. हेच ग्रहकण हळूहळू एकत्र येत गेले आणि अखेर पृथ्वीचा जन्म झाला. पण ही पृथ्वी आजसारखी स्थिर नव्हती, ती पूर्णपणे वितळलेली होती. कारण सततचा उल्कांचा मारा, अंतर्गत किरणोत्सर्ग आणि प्रचंड उष्णता या अवस्थेत पृथ्वीवर कोणतंही जीवन अशक्य होतं. विज्ञान सांगतं की या वितळलेल्या पृथ्वीमध्ये घटक वेगळे होऊ लागले, जड घटक आत गेले जसं की लोखंड, निकेल, हलके घटक वर आले जसे की सिलिकॉन, ऑक्सिजन. यातून पृथ्वीची तीन स्तरांमध्ये रचना झाली, गाभा, आवरण आणि भूस्तर. हा पृथ्वीच्या इतिहासातील सगळ्यात निर्णायक टप्पा होता. यानंतर पृथ्वी हळूहळू थंड होऊ लागली. ज्वालामुखीमधून प्रचंड प्रमाणात वायू बाहेर पडू लागले. या वायूंमधून पहिलं वातावरण तयार झालं. पण हे वातावरण आजसारखं नव्हतं. यात ऑक्सिजन नव्हतं, फक्त कार्बन डायऑक्साईड, मिथेन आणि जलवाष्प. जसजशी पृथ्वी थंड झाली तस तसं जलवाष्प संघटित होऊ लागलं, ढग तयार झाले आणि मग अखंड पाऊस सुरू झाला. हजारो वर्ष पाऊस थांबलाच नाही. यातून महासागर तयार झाले. विज्ञानाच्या दृष्टीने हा क्षण अत्यंत महत्वाचा आहे, कारण पाणी म्हणजे जीवनाची प्रयोगशाळा. याच महासागरांमध्ये रासायनिक प्रक्रिया घडल्या, साध्या संयुगांपासून जटिल रेणू तयार झाले आणि हळूहळू पहिला सूक्ष्मजीव उद्भवला. ना मेंदू ना भावना, पण स्वतःची प्रतिकृती तयार करण्याची क्षमता. इथून सुरू झाला जीवनाचा प्रवास. पृथ्वीचा उगम म्हणजे फक्त ग्रहाचा जन्म नाही, तो म्हणजे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यांचा एकत्र आलेला चमत्कार आहे. आज आपण पृथ्वीला घर म्हणतो, पण पृथ्वीने हे स्थान अत्यंत कठीण प्रक्रियेतून कमवलं आहे. असेच ऐतिहासिक, भौगोलिक आणि नवनवीन इंटरेस्टिंग facts बघण्यासाठी एक कटिंग मराठीला सबस्क्राईब करा.